नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये झटपट होणारी पण चविष्ट अशी मिरचीची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शंभर ग्रामच्या आसपास थोड्या कमी तिखट मिरच्या घेऊन त्या स्वच्छ धुवून पुसून त्याचे देठ काढले आहेत. तुम्हाला जर देठ ठेवायचे असतील तर ठेवले तरी चालतील. या मिरच्यांना आपल्याला मधोमध असा चीर उभा द्यायचा आहे अशा प्रकारे, किंवा ही मिरची तुम्ही चॉपिंग बोर्डवर ठेवून अगदी हलक्या हाताने टोकदार सुरीने मिरचीला मधोमध चीर द्यायचा आहे, किंवा जर तुम्ही हातावर मिरची कापत असेल तर हाताला सुरीमुळे इजा होऊ शकते. तर शक्यतो तुम्ही चॉपिंग बोर्डवर मिरची ठेवून ती कट करा. मिरचीमधील सर्व बिया जर तुम्हाला काढायच्या असतील तर काढल्या तरी चालतील, इथे मी काढल्या नाही आहेत. ज्यांना स्टोनचा त्रास आहे त्यांनी तर मिरच्यांमधील बिया काढूनच खायच्या किंवा त्यांना काढूनच द्यायच्या, कारण बिया या विरघळत नाहीत. आता आपल्याला अशा पद्धतीने सर्व मिरच्यांना चीर द्यायचा आहे. आता आपण चीर दिलेल्या मिरच्यांमध्ये मीठ भरणार आहोत. हे मीठ आपल्याला मिरचीच्या देठापासून ते मिरचीच्या टोकापर्यंत व्यवस्थित भरायचं आहे. हे मीठ सुरुवातीला तुम्हाला जास्त वाटत असेल, परंतु आपण मिरच्या भाजताना जेव्हा मिरच्या भाजतो ना तेव्हा त्यामधील जास्तीचे मीठ आहे ते तव्यावर पडते आणि मिरच्यांमध्ये थोडं जास्त मीठ असेल तरच मिरची चवीला चांगली लागते, नाहीतर मग जास्त तिखट लागते. आता इथे सर्व मिरच्या आपल्या मीठ भरून तयार आहेत. इथे गॅसवर तवा गरम झाला आहे. आता या तव्यावर आपण मीठ भरून तयार केलेल्या मिरच्या ठेवून छान भाजून घेणार आहोत. मंद ते मध्यम आचेवर आपल्याला या मिरच्या भाजायच्या आहेत, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित या मिरच्या भाजल्या जातील. मिरच्या सर्व बाजूने व्यवस्थित अशा प्रकारे परतायच्या आहेत. आता दोन मिनिटं आपण झाकण ठेवून या मिरच्या थोड्या नरम होईपर्यंत भाजणार आहोत. तुम्ही पाहू शकता तव्यावर ही पांढरी पपडी आहे ती मिठाची आहे. जास्तीचे जे मीठ आहे ते तव्यावर पडले आहे. आता आपण अर्धा लिंबाचा रस या मिरच्यांवर ओतणार आहोत. त्यामुळे मिरचीमध्ये जास्त तिखटपणा असेल तर तो कमी होतो आणि मिरचीला देखील चांगली चव येते, खूप चवीला छान लागते मिरची. आता आपण मिरच्या व्यवस्थित परतून घेऊया. दोन मिनिटानंतर आपल्याला दोन चमचे तेल या मिरच्यांवर ओतायचे आहे. तेल ही मी मिरच्यांवर नंतरच टाकते, कारण तेल टाकल्यानंतर मिरचीमधून अशा अशा प्रकारे धूर निघतो आणि घरात लहान मुले असतील तर त्यांना ठसका जातो. लहान मुले सोडा, जर घरात मोठी मंडळी किंवा कोणी आपल्यालासुद्धा मिरच्यांचा धूर झाला तर मग खोकला येतो आणि ठसका जातो. त्यामुळे शक्यतो मी मिरचींवर तेल हे शेवटीच ओतते. आता दोन मिनिटं झाकण ठेवून मिरच्या अजून नरम होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तसेच झाकण ठेवल्यामुळे धूर देखील कमी होतो. इथे पाहू शकता आपल्या फक्त दोन साहित्यापासून बनवलेल्या मिरच्या इथे तयार झाल्या आहेत. अगदी झटपट होते ही रेसिपी. पाच मिनिटांमध्ये या मिरच्या तयार होतात. आणि ही जी मिठाची पपडी आहे ती आपल्याला बाजूला करायची आणि मिरच्या एका डब्यामध्ये वगैरे काढून घ्यायच्या आहेत. आपल्या जेवणाच्या ताटामध्ये मिरची दिसली की आपण दोन चपात्या जास्तीच्याच खातो. मला तरी जेवताना फक्त डाळ भात आणि मिरची असेल ना तरीसुद्धा चालतं, कारण की मला मिरची ही फार आवडते आणि खूप छान लागते. डाळ भात आणि फक्त मिरची खाल्लं ना तरीसुद्धा मला तरी खूप आवडतं. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.